कशा देऊ लागल्या?
कशा?
आली आली
गसुया बिब्यावाली आली आली गसुया बिब्यावाली वाली गाडी आली गसुया बिब्यावाली.
आली आली ग तुया बिब्यावाली, आली आली ग तुया बिब्यावाली, वाली आली आली ग तुया बिब्यावाली,
आली आली गसुया बिब्यावाली आली आली गसुया बिब्यावाली वाली गाडी आली गसुया बिब्यावाली.
आली आली ग तुया बिब्यावाली, आली आली ग तुया बिब्यावाली, वाली आली आली ग तुया बिब्यावाली.
तुई गे बाय दामो काय को गे बाय गाठी गे मनगटी गे.
अगं कोण आहे?
मी
हा अबा बाबा बाबा लईच दम लागला बाई तुला.
सुनीताबाई बोलते, सुनीताबाई.
सुनीता बाई काय? बाया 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 लईच लांब आली बाई तू.
मी एकटीच नाही आले, माझ्या दोन जाऊबाई सुद्धा आल्या,
मग जाऊ बाई आणल्या काय? बाया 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 बाया
पल्लवीबाई सुद्धा आली.
पल्लवी बाई आणली.
यो पल्लवीबाई
पल्लवी बाई तर लई वाळली तशी.
बाई धंदा करू करू धंदा करू करू खूप भूक लागली.
हा भूक लागली काय?
आमच्या पल्लवी बाईला बी लागली,
लागली असेल मग.
सुनीताबाईला बी लागली, अनिताबाईला बी भूक लागली.
हा मग बर.
सतकर भाकर दे ना भाकर.
ए अगं आम्हाला पीठ मळायचं मग भाकरी होतील आमच्यावाल्या.
अगं फुकट नको तुझी भाकर, तुझ्या गदडीला सुई देत.
अगं मग अगं गोदडीला म्हणावा, गोदडीला का गदडीला?
हा वच वच गोदडी गोदडी गो गोदडी गोदडी तेच तेच.
ए अगं तेच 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 हा गोदडीला.
बाई आमच्या पल्लवी बाईकडे तर लयच भारी माल.
आ अगं काय आणलं तिला?
अगं बाई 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 लय भारी.
अगं काय आणलेलं आहे भारी?
पण तिला लोणचं लय आवडतं, लोणचं बाई खूप लोणचं खाते.
लोणचं आवडतंय काय?
कचा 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 कचा
हाय हाय. <laughs>
कचा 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 लोणचं खाते, लोणचं.
हा लोणचं खाती काय?
हा तुझ्याकडे तर लय भारी.
अगं काय आणलंय?
वांगवा
अगं कंगवा कंगवा का वंगवा?
वांगवा वांगवा वांग कंगवा कंगवा कंगवा.
कंगवा कंगवा.
बाई मी आणि बाई माझ्याकडे तर लय भारी बाई.
हा तू आणि तर बाई का बाया. अगं तू काय आणलंय?
पण चार दोन पापड आहे का? पापड पापड
हा ए पापड संपले आमचे, पापड नाही राहिले.
बघ ना बघ ना.
अगं काहीच नाही राहिले.
अगं बघ उडदाचे पापड बिपड असते तर.
अगं बनवले होते संपून गेले ती.
अगं वडा तरी दे मग.
वड बाया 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 अगं वड तर अजिबातच नाही राहिले.
अगं फुकट नको देऊ तुझा वडा पापड, काय फुकट नाही घेणार मी.
मग मग
तुला गोवाची फणी देईल ना.
अगं वाची पण म्हणायची की वाची?
हा तेच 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 गोवाची फणी गोवाची फणी.
अगं हा तेच तेच. हा
बाई आमच्या सुनीता बाईकडे तर लई भारी, लहान लहान लेकरं खेळवायची.
काय का? अगं तिच्या काय?
हाकेल गाडी.
अगं आगीन गाडी म्हणावा.
हा आगीन गाडी आगीन.
आगीन गाडी, आगीन गाडी.
आणि त्या बाईकड बी
काय आणलंय?
काय माणसाला जाताना ठेस ठूस जर लागले ठेस ठूस डाव द्यायला बिबू.
हा. जाऊ द्या ना बिबू, आमच्या गुडघे दुखाते काय?
बघ ना घे बाई.
काय नको नको, आम्हाला नको. हा.
तुम्ही तर काय धंदा घेईना, काय धंदा करीना बाई.
नाही नाही, काहीच नको आम्हाला. नाही नाही नाही.
लांबून आलो एवढा घाम घाम मग उन्हात अनाच आलो धंद्यासाठी.
लांबून आले तुम्ही, काय आले जग मारायला एवढं लांब? हा.
म्हटलं या गावातला धंदा होईल की.
नाही नाही, आमच्या गावात नाही म्हणा, तुम्ही तिकडे पुढं जा.
अगं बाई मी पल्लवी बाई बोलते.
अगं काय का?
माझ्याकडे तर बघलं बघलंच बघ ना,
अरे अरे, लईच वाजत होते पिशी मध्ये, काय आहे का ना?
रंगीबेरंगी लहान लहान लेकरं खेळवायचे.
म्हणजे काय आणलंय काय?
मग लहान लहान लेकरं खेळवायचे.
बाया बाया बाया, लईच वाज.
फुग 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 केसाव फुग.
फुग आहे काय? फुग आहे.
बाई मी पल्लवी बाई असं फुग फुगवते, असं फुग फुगवते, असं फुग फुगवते, ऊन पडलं का फटकन फुटतो.
हा. पल्लवी बाई काय? बर. ते काल आणलं फुटायला आणलंय का ते? पण असं फुग फुगवते, असं फुग फुगवते.
असा धंदा जर केलाय पल्लवी बाईला, सुनीता बाईला आणि अनिता बाईला आहे ना, पैशालाच कमी नाही पडायचं.
होय. होय. हा.